मित्रांनो राम राम. काय राव, सकाळ धरणं पळापळ झाली माझ्या, अन्न सुद्धा नाही पोटाला, अन्न नाही, बायको भुकेलंय, मी बिन भुकेलंय.
भुका लागले ते.
तुम्हाला सांगतो, कुठं आलतो का आपण?
आम्ही आलतो सलगरे इथं रवींद्र वस्त्र निकेतन का पिशवी आहे इथं. त्यांनी साडी पण एक गिफ्ट दिली बघा,
गिफ्ट दिली साडी, त्यांचं प्रमोशन होतं,
त्यांच्या स्वइच्छेनं दिली बरं का त्यांनी.
त्यांच्या स्वेच्छेनं साडी.
प्रमोशनचं पैसे वेगळंच आणि हे वेगळं साडी.
हा, प्रमोशनचं पैसे वेगळं. आणि ही साडी बघा, गुलाबी मस्तपैकी साडी पैठणी गिफ्ट दिली आहे बघा.
पैठणी आहे पैठणी.
गेल्या बारीन पण एक गिफ्ट दिली ती. आणि त्यांचं प्रमोशन आता प्रत्येक महिन्याला फिक्स केलंय, प्रत्येक महिन्याला फिक्स करून ठेवलंय. आणि आता रील्स असतं तुम्ही माणसाला लॉंग व्हिडिओ कसं काय आला नाही तर रील्स प्रमोशन असताना इंस्टाला, फेसबुकला आणि यूट्यूबला पण शॉर्ट व्हिडिओ येतो बघा प्रमोशनचा त्यांच्या.
हम्म हम्म हम्म
आणि खरंच बरं का, साड्या एकदम भारी येते त्यांच्या बघा, एक नंबर साड्या.
एक नंबर. ही अंगावची पण साडी सलगऱ्यातलीच आहे, कारण ही आम्ही पहिल्यांदा चिंचणीला गेलतो का त्यावेळेस आम्ही घेतली होती, आवर्जून वाट वाकडी करून जाऊन घेतली होती.
हा, सलगरीतलीच आहे. तायला घेतली, नेला घेतली.
आणि ही साडी घेतलेला व्हिडिओ बघून त्यांनी आम्हाला प्रमोशन दिलंय.
हा हा,
तुम्ही तुमच्या स्वइच्छेने आमच्या दुकानाचा व्हिडिओ टाकला म्हणून त्यांनी आम्हाला पैसे देऊन प्रमोशन दिलं बरं का. चांगलं दुकान पण मोठं आहे, दोन एकरात आहे दुकान ती बघा, चांगलं आहे.
लय भारी आहे.
आणि साड्या पण भारी भारी असते त्या. आणि असेच जर वेळेस ऑफर निघते त्या. मधी पण गेलतो आम्ही, मागच्या महिन्यात गेलतो काय, मागच्या महिन्यात गेलतो रुपयाची साडी, म्हणजे दोन साड्या घ्यायच्या आणि एक रुपयाला एक साडी घ्यायची.
हा,
आणि आता दहा साड्या घ्यायच्या त्याच्यावर एक साडी फ्री, दहा ड्रेस घ्यायचं त्याच्यावर.
अक्षर अक्षरशः माझ्या पोटात आता काव वरडाली आणि ही आणि हिच्या बिन वरडा लागली आता.
माझ्यात पण लय वाटत.
आणि तुम्हाला तर माहित आहे आता भाऊजून तुम्हाला सांगतो, पसार आमचा हे फेकून दिलाय सगळा, पलीकडच्या घरात टाकलाय.
सकाळी तरी लवकर गेलतो, रात्रीच होती बरं का भाजी ही.
दो कसं तर आपलं दोन दोन रुपये गोळा करून, आपलं कसं तर कष्ट करून मेहनत करून कसं का महिना घर तेवढी एक खोली बांधायला लागते काय बिन करून. आबाला म्हणलंय, आबा म्हणलंय बांधूया म्हणलंय, पुन्हा त्या खोलीत अजिबात तिला येऊ दे ना. त्याच्यात हाय मग हाय खोली आपल्या फि खोलीला मग पुन्हा चांगला रंग जाणायचा, पिऊ सुद्धा करून टाकू मग पुन्हा. तिला अजिबात येऊन तिनं येऊ दिलं नाही ना खोलीत आपली पसार.
हम्म
हिच्या जी साड्या काल फेकून दिल्या, सगळ्या साड्या काल फेकून दिल्या त्या कपाड्यातल्या काढून. अजून वाईट वाटलं बरं, आता इलाज नाही, कुठे ते नादाला लागून म्हणून आपलं शांत बसायचं या.
काय करायचं,
पण तिच्या ईर्ष्येवर मात्र बांधणार म्हणजे बांधणार, किती बिन कष्ट करायला लागू द्या, काय बिन करू द्या.
गॅस सकट घेऊन गेली बिचारी वरच्या घरात.
गॅस सुद्धा गॅस सुद्धा घेणार बघा. अहो म्या
आणि मोठ्या मनाने यांनी तिच्या नावावर गॅस केला, गॅस बंद पडल म्हणून आत्याच्या नाव होता.
अहो मी गाडीत नेऊन तिला मोठ्या मनानं तिच्या नावावर केला, जाऊ दे थोरली म्हणलं.
मी का करा म्हणली होती का म्हणते आता, म्हणजे करून धरून ती म्हणते ती का नाही चोराच्या उलट्या बोंबा तसं काम झालंय.
ही म्हणली लय म्हणजे खरंच मनाला बेकार वाटतंय बरं. आपलं काय होतंय, काय गोष्टी सोडून देतोय सारखंच,
सगळ्यासनी वाटतं ही फिरते ती का प्रमोशन येतं, पैसे येते तर चार पैसे आमचं ते कशाला तर होत्या लेकरा बाळांचा दवाखाना आहे हाय.
विनाकारण कधीच फिरत नाही आम्ही. आणि फिरायला ही फिरायला काही
आणि आज तागायत नवऱ्याने इनाकार म्हणून कधी नाही. भाऊ माझा आता किती दिवस मागं लागलाय पुण्याला या इकडं, पुरीसनी भारी भारी ड्रेस घ्यायच्या तर पुरीला घेऊन या, उन्हाळ्याची सुट्टी लागली आहे तर नाही म्हणते ते आता.
यात्रा हाय माहेरी तर म्हणते एक दिवस जाऊन यायचं फक्त पाया पडून देवाच्या.
एक दिवस जाऊन यायचं. काय हो? अगं चार दिवस जरी गेलं ना, आठ रोज जरी गेलं तरी जायचं जाया.
का तर आपलं सगळं हे आहे. पण एवढंच की जाऊन आम्ही तू कामानिमित्त मध्ये पुण्याला गेलतो तर ते सुरतच्या जाहिरातीनिमित्त गेलतो, त्यात पण आमचं जाहिरात केली पण नुकसान आमचं मोबाईलचं ही लय झालं त्यावेळेस.
हम्म.
जाऊ द्या ते विषय आता.
कसं आहे, दोन दोन रुपये कुणी कोण तर कमवलं शेवट मित्रांनो नाही काय हो. जगायला लय लागतंय, घर बार सांभाळायचं, आठ दहा माणसाचं घर सांभाळायचं, सगळं कुटुंब, जनावर.
इथल्या जवळपासच्या आटपाडी ठिकाणच्या पण आम्ही जाहिराती करतो, ती काही लगेच तासात येऊन जाते माणूस माघारी ना.
पण आज आमचा दिवसच गेला म्हणून माझा व्हिडिओ सुद्धा मी केला नाही.
दिवस गेला.
कधी उठलोय माझी मला माहित आहे. व्हिडिओ रात्री एडिट करायला लय उशीर गेला, निम्या रात्रीचा व्हिडिओ एडिट केला. या माझं कष्ट कोणाला दिसत नाही हो, पण ही कष्टच आहे.
सकाळी नुसत्या भाकरी केल्या ना थोडस खाऊन आलो.
मोबाईलवरचं ही एडिटिंग ही सगळं ही कष्टच झालं हो.
आणि हे असं प्रमोशनचं व्हिडिओ बनवायचं, शॉर्ट शॉर्ट घ्यायचं, नंतर जोडायचं, त्याला एडिट करायचं, लय ताप आहे. मला नाही काय एवढं जमत, जमतंय जमाय गेलं म्हणजे, पण मला दुसरी कामं असते ती. बारकं व्हिडिओ एडिट करायला शिकवलंय मला, पण नाही मी संगीत ही माझ्या यातली पाकडी एडिट करून टाकले, मला वेळच भेटत नाही एवढा. युट्यूबचं व्हिडिओ तेवढं मी अपलोड करत असते माझं माझं.
मित्रांनो, तुमचं पण कोणाचं शॉपचं ही दुकान असेल, काय असेल, क- करायचं असेल तर आपण कमीत कमी पैशात करतोय.
हा
दुकानदाराला पण जास्त फाडत नाही आपण,
नाही कसं जवळपास असेल तर आपण कमीच घेतो पैसे, जरा लांब असेल तर आपला येण्या जाण्याचा खर्च निघाला पाहिजे, बरोबर आहे का ना?
सगळं पैशाकडे पण भर देत नाही थोडी. हा,
गाडीचं तेल हाय हे हाय,
तुमचं पण कोणाचं असेल तर करू मस्तपैकी. तुम्ही पण असाच हे करा, सहकार्य करा, सपोर्ट करा.
सपोर्ट करा आम्हाला.
लय म्हणजे लय गर लय टेन्शन मधनं बाहेर निघत चाललोय बा, काय सांगायचं आहे.
टेन्शन ही कायम असतंय, पण आपलं मोरचं पण पोटा पाण्याचं बी आपलं बघितलं पाहिजे की होय बाबा ही आपल्याला गेल्या वाढपाय आणते आणि म्हणते हिंडताय फिरताय म्हणून जायचं सोडायचं.
म- मग काय आता तिच्याकडे तर आम
आता तिच्याकडे जर लक्ष देत बसलं तर इकडचं आमचं पैसे लय नाही, फुल नाही फुलाची पाकळी देतात आपल्याला.
आता सकाळ सकाळी तिचं तोंड सुद्धा बघितलं नाही, कोणीकडे चाललंय ही सुद्धा आम्ही तिला बे- विचारलं बिन तिकडे चाललोय ब- बोललोच नाही आम्ही.
इथं नाही तिला टाइमच दिला नाही आम्ही, लगेचच आम्ही आवरला निघलो.
गाडीत बसलो पाटणार हल्लो तरी राखा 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 ब- बघतच होती कशाला चांगल्या कामाला नाद म्हणून.
भाऊजीला तेवढं सांगितलं होतं रात्रीच, त्यामुळं तरी भाऊजीला घेत असेल खोदून खोदून विचारलं असेल, विचारून आईच.
मग काय फोन कोणा झालाय बघ.
हॅलो हा बोला की. व्हॉट्सअपला पत्ता पाठवा आणि फोन पेला पेमेंट करून स्क्रीनशॉट टाका. हा हा ही नंबरच फोन पे पण आहे आणि व्हॉट्सअप पण आहे. चालतंय.
चटणीचा पण आपला बिझनेस तुम्हाला सांगतो चांगला चाललाय. आणि चटणी आपण अं, मा- खरंच बायकोचं इतकं कष्ट आहे ना, लय कष्ट आहे.
लय म्हणजे लय कष्ट आणि लय माझी धावपळ उठते, काय सांगायचं तुम्हाला.
एक वेळ पोटाला अन्न खात नाही वरती चटणी करत बसतीय. त्या चटणी नुसती करत नाही, पॅकिंग ही सगळं.
पॅकिंग रात्रीचं अकरा अकरा वाजेपर्यंत मी पॅकिंग करत बसतो आम्ही दोघं.
याला
आता तिनं बघितलं बरं का काल परवा दिवशी बसली, झोपली नव्हती, जागी होती, मोबाईल बघत होती अकरा वाजेपर्यंत आमची पॅकिंग होईपर्यंत. पण आली नाही करू लागाय, कशाला करायचं हाय का ना.
मग काय
तिला लागत नाही तिच्या परपंचाला ना, परपंचाचा ती विचार करत नाही, ती स्वतःपुरता विचार करते.
आयतं मिळतंय.
तिला स्वतःला केलं ना मग ती खुश बघा.
आपण आपली लेकरं आहे ती भावाची लेकरं आपली लेकरं म्हणून तुम्हाला सांगतो.
हा, आणि सगळ्यांना करावं लागतंय की होय पैसे दाबून ठेवते ते, काय घेतलं काय यांनी स्वतःला काय? होय बाबा दहा एकर घेतले नावाव केली गबाळ दाबून ह्यानी, असं काय केलंय का? काय करेल ती एकत्रित मध्ये. मग आम्हाला जर तसं दाबायचं असतं गबाळ व्हायला राहून मग ती स्वतःचा स्वार्थ साधला असता आम्ही.
मग काय
पण नाही, आपल्या विचाराचा आपले आपले विचार चालतात एकीकडे, तिचं चालतं एकीकडं.
तर मित्रांनो सावलीला जरा थांबतो आता दुकानात ना आताच आत्ताच बाहेर आलो ना.
आंबा केवढा मोठा आहे हो, छोट्या छोट्या कैऱ्या लागल्या ते.
हे आंब आंब्याचं झाड बघा, हे लय भारी आहे बघा.
किती मोठा आहे, कुठं झाड आहे सावली कुठं आली.
हो का, लय सावली खरं. अशी झाडं पाहिले झाडं लावा.
अहो पण रस्त्यात कुठं थांबायचं?
इथं शिंदेवाडी मायसाळ एम कवठे महांकाळ इथं ही बोर्ड आहे बघा. चिंचणीला आम्हाला आम्ही या रस्त्याने जातो बघा.
कवठे महांकाळचं ते दादा आपल्याला बोलवत होतं ते सी के मराठी न्यूज वाले.
काय करायचं आता, वेळ भेटत नाही.
वेळ भेट आम्ही लय वेळा ह्या रस्त्याने गेलो बरं का, पण
आज तुम्हाला सांगतो घरी आम्हाला अजून डंक घ्यायचा आहे लय, म्हणजे
पैशाची जुळवाजुळव आम्ही ह्यासाठी करतो, काटून कसरून पैसे ह्याच्यासाठी ठेवतो. आता वैरणीचा नाश होतोय, वैरणीसाठी कटर घ्यायचा आहे.
लय हे आहे हो.
आणि लय चाललंय परिश्रमातनं कष्टातनं, पण जाऊ द्या का साथ द्यायला खरं घरातल्या बायकांनी साथ दिल्याशिवाय घरवर येत नाही.
आणि आबा का करतं, आबा दोन पाकली बोलतो ना सरडा रंग बदलल्यागत करतोय बघा. एकदा माझ्या बाजूने बोलतो ना एकदा बायकोच्या बाजूने.
आणि ती आयफोन आयफोन करून नाचत होती. मला माहित होतं मी आयफोन मागितलं काही आयफोन आणत नाही ते, कारण दोन दोन पैसे.
कशाच आहे पण
आणि तुम्ही गेलता आयफोन आणाय, कशाचा आयफोन करणार का तुम्ही? तुम्ही बी लगेचच हे करताय. कारण आता तीच आयफोन पैसे कुठे गेलं मग? का फायनान्स करायचं तो
आ हा फायनान्स करायचं होतं का? आबा आबा घे म्हणलं म्हणून गेलतो ग. पण अजून म्हणलं डोक्यात
दहा पाच रुपये असलं की शेतका उड्या मारते ती.
आयफोन काय दहा वीस हजार भरला का आयफोन येतोय
अहो त्यातच पाच दहा हजार अजून घालून कटर यायचं नाही का वैरणीचा, डंग येईल चटणीचा.
नाही. तीच करायचं आहे आता. आता आयफोन नाही काय नाही.
लांब जायचं कुठं आहे ते होतंय
कुठं म्हणलं हिची कटकट एकदा मिनिट ही लयच कटकट करते या. आणि हिला हिला किती जरी दिले तरी कमीच पडते या.
ना. आयफोन बरे म्हणली नाही, आयफोन साधा का होईना पर घ्या. काय आयफोन मध्ये एवढं काय ह्या मोबाईल मध्ये तीच आहे. पण अशी म्हणले नाही साधा घेऊन द्या, ओप्पोचा बिपोचा असला दिला असता घेऊन तिला.
मग काय हम्म अरे हायच किती याकडेच मोबाईल काय काय साधा नाही का याकडे?
रेडमीच आहे म्हणती माझ्याकडे.
मग रेडीमेड झाला मोबाईल झाला मी झाला की एवढं लोड आहे का हिला?
म्हणती तुमच्या माझ्याकडे वीस हजाराचा आणि तिच्याकडे सतरा हजाराचा आहे म्हणती.
मग काय सतरा आणि तिने एवढ्या अशी माप काढण्यात.
म्हणजे ही सारखी एवढ्या किरकोळ गोष्टात माप काढते ती.
बरं जाऊया पुढं कुठं तर नाश्ता वडापाव तर खाऊया एखादा.
जाऊया नाश्ता राहू द्या मग द्या काहीतरी लेकरासनीच घ्या खायला, केळं बिळ कलिंगड बिलिंगड राहू द्या.
बरं चल मग.